हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकताय आपण रांगोळ्यांचे जे डिझाईन्स आहेत तर एक एक करून डिझाईन्स आपण तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर आज चौथी डिझाईन आहे, सगळ्यांना आवडणारी अशी डिझाईन आहे. तर मी ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला ती डिझाईन पाहायची असेल तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे. तर त्या अगोदर जे आहे तर ते मी कॅनव्हास वापरते का काय वापरते, बेसला काय वापरते, हे यांची भरपूर सारे कमेंट आहेत मैत्रिणींचे. तर हे बघा कॅनव्हास आहे, खूप जाड असं कॅनव्हास आहे आणि त्याच्यानंतर हे आहे रेक्झिन. तर रेक्झिनही वापरते आणि कॅनव्हासही वापरते. नॉन ओव्हन जे आहे तर ते आता सध्या इथं भेटत नाही, भरपूर झालेलं आहे. तर ते खूप ठिकाणी शोधलं, जेवढं भेटलं तेवढंच मी वापरलं. परंतु आता हे रेक्झिनवरती आणि फक्त आपण ह्याच्यावरती बनवतोय. त्याच्यानंतर हा मोर बघा, अतिशय सुंदर असा मोर केला आहे. तर असा मोर जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मोर एका ताईंची कमेंट होती की मोराचं डिझाईन दाखवा, तर तुम्हाला हे डिझाईन कसं काढायचं, काढण्यापासून ते संपूर्ण मोर शेवट होईपर्यंत मी दाखवणार आहे. हा दुसऱ्या प्रकारातला मोर आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे तर तो एकदम सोप्या पद्धतीचा मोर दाखवणार आहे, अतिशय सुंदर असं. आणि या मोराचे भरपूर सारे ऑर्डर्स आपल्याला आलेले आहेत. तर अशी डिझाईन तुम्हाला काढायची आहे. कसल्याही प्रकारचं मी ट्रेसिंग पेपर वापरणार नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मोराचं डिझाईन काढायला शिकवणार आहे. तर इथे बघू शकता मी नोटबुकवरती अगोदर मोराच्या डिझाईनची प्रॅक्टिस केलेली होती. तर तुम्हालाही तसंच करायचं आहे मैत्रिणींनो. अगोदर कुठल्याही डिझाईनचं प्रॅक्टिस जे आहे तर ते पेन्सिलनं वहीवरती आपल्याला करायचं आहे. तुम्ही जवळून बघू शकताय, मी इथे दिसत नाही व्यवस्थित पेन्सिलनं काढल्यामुळे, परंतु मी इथं काढून घेतलेले आहेत मोर. तर आता इथे रेक्झिन घेतलेला आहे मी आणि रेक्झिन आता किती आहे काय नाही हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका प्लीज. आणि व्हिडिओ थोडासा मोठा आहे तर आपली डिझाईनही तशीच आहे, त्यामुळे बघा इथं आता रेक्झिन जे आहे तर ते मी मोजून दाखवते तुम्हाला. साडे एकोणीस रुंदी आणि साडे एकोणीस उंची आहे बघा. तर तुम्हाला जेवढा उंचीला रुंदीला मोर बनवायचा आहे तेवढं तुम्ही रेक्झिन किंवा कॅनव्हास जे काही बेसला वापरणार आहेत ते बेस घेऊ शकताय तुम्ही. आता इथे मी खडू घेतलेला आहे, पेन वगैरे मी जास्त वापरत नाही, मला खडूनच जरा सोपं वाटतं. तर हे बघा अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे. तर तुम्हालाही सावकाश असं व्हिडिओ बघत बघतच तुम्हाला काढायचं आहे. पहिल्या प्रयत्नात कोणालाही जमणार नाही, मलासुद्धा जमत नाही पहिल्या प्रयत्नामध्ये, माझंही थोडं थोडं चुकतंय, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर हे बघा असं व्हिडिओ सुरू ठेवा तुम्ही आणि सावकाश व्हिडिओ करा. तिथं वरती ऑप्शनसुद्धा असतो व्हिडिओ स्लो स्लो व्हिडिओ कसा करायचा हे कर बघून. आणि हे बघा मध्ये जे आहे तर ते तिथं तुम्ही डिझाईनसुद्धा टाकू शकताय, परंतु मी तुम्हाला डिझाईन टाकून शिकवणार नाही, कारण सुरुवात आहे तर ते साध्यापासून आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर इथे एक फूल मी काढून घेते. आता हे फुलाच्या पाकळ्या थोड्याशा लहान मोठ्या काढलेल्या आहेत, तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही सगळ्या सेमही काढू शकता, इथं काहीही हरकत नाही, डिझाईन फक्त सुंदर यावं आपलं. तर इथं बघा पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत फुलाच्या. त्याच्यानंतर इथं चोंच काढून घेतलेली आहे मोराची आपण अशा प्रकारे. आणि वरती हे बघा ते तुरा असतो तो तुरा काढून घेतलेला आहे. आणि हा डोळा मोराचा, हा पूर्ण मोर झाल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतो. आता राहिलेले आहेत तर ते वरचे आपले मोराचे पीस, हे बघा अशा प्रकारे थोडेसे मोठे काढलेले आहेत मी. तर तुम्हाला जे दोन मोर दाखवले त्याच्यामधला एक हा नाही, एकही नाही, तर हा वेगळाच मोर आहे. तर मोराचे भरपूर असे डिझाईन्स आहेत आपल्याकडं. तर मी हे तुम्हाला मुद्दाम काढून दाखवते, चॉकने तुमच्यासोबत काढते की तुम्हाला काहीच हे अवघड वाटू नये, या यात कसलंही अवघड नाही, यासाठी मी तुम्हाला स्वतः काढून दाखवते. त्याच्यानंतर हे बघा सुरुवात मी इथून केलेली आहे. आता इथं मी ब्लॅक कलरचं शेडिंग वापरते सगळे अगोदर, म्हणजे आउटलाईन मी पूर्ण ब्लॅक कलरने घेते, त्यामुळं ब्लॅक कलरने आउटलाईन घेतल्यामुळं आपले जे कुठलंही डिझाईन आहे तर ते थोडंसं उठून दिसतं. तर इथे बघा अशा प्रकारे गोल असं घेतलं, कोयरीचा आकार घेतलेला आहे, म्हणजे पोटाचा इथे भाग येतो. तर त्याच्यानंतर हे सगळ्या पाकळ्या आता इथं ब्लॅकनेच करून घ्यायच्या आहेत आपल्या, म्हणजे पिसारा मोराचा ब्लॅकने मी इथं पूर्ण करून घेते आउटलाईन बघा आता. आणि मी हे दाखवत नाही, थोडं थोडंच दाखवते तुम्हाला, कारण हे दाखवण्याची गरज नाही, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तुम्हाला पण कंटाळा येईल बघण्याचा. त्याच्यानंतर इथे मी मोती कलर वापरलेला आहे, तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये कुठलाही कलर वापरू शकता इथं. हे बघा इथं मोती कलर आता टाकून घेतले मी, आणि हाच मोती कलर जो आहे तर तो आउटलाईनला पूर्ण फुलाच्या पाकळ्याला आउटलाईन करून घेणार आहे मी. आता इथे तुम्ही वेगवेगळे कलर तुमच्या चॉईसनुसार आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तुम्हा सगळ्यांची चॉईस खूप सुंदर आहे हे मला लगेच लक्षात येते, कारण भरपूर साऱ्या मैत्रिणींनी माझा व्हिडिओ बघून खूप छान छान अशा रांगोळ्या बनवलेल्या आहेत आणि मला व्हॉट्सअपला सेंडही केलेल्या आहेत. सगळेजण छान असा बिझनेससुद्धा करतायत. काही मैत्रिणी आपल्या आपल्या घरच्यांसाठी रांगोळ्या बनवत आहेत, पण अतिशय सुंदर अशा रांगोळ्या बनवत आहेत, माझ्यापेक्षाही सुंदर रांगोळ्या बनवत आहेत. याचा मला खूप असं म्हणजे आनंद होतोय की माझ्यापेक्षाही माझ्या मैत्रिणी आहेत ते माझे व्हिडिओज बघून छान अशा रांगोळ्या बनवत आहेत. ही खरंच मला आनंदाची गोष्ट आहे. मला व्हिडिओमधून एवढं छान असं म्हणजे प्रतिसाद मिळतो आहे. तुम्ही छान असं व्हिडिओ बघताय, प्रतिसाद देताय व्हिडिओजला, लाईक करताय आणि माझे बघून व्हिडिओज तुम्ही डिझाईन्स बनवताय. तर इथे चोंच बनवून घ्यायची. अगोदर आउटलाईन आउटलाईन जी आहे तर ती मोराच्या इकडची चेहरा वगैरे मी डार्क ब्ल्यू कलरने दिलेला आहे. चोंच जी आहे तर ती डार्क चॉकलेटी कलर आहे आणि वरचा तुरा आहे तर तो काळ्याच कलरने घेतलेला आहे. बघा, मध्ये वेगळा कलर भरणार आहोत आपण. आता हे पूर्ण आउटलाईन सगळे करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आतल्या भागाला आपण फेंट स्काय ब्ल्यू कलर भरतोय. बघा, इथं स्काय ब्ल्यू कलर आहे आणि मोर बनवायचा म्हटल्यावर स्काय ब्ल्यू कलर हा कंपल्सरी लागतो. तर इथं वरच्या भागाला मी गोल गोल करूनच भरून घेतलेला आहे, त्यामुळं सुंदर दिसतं. आता खालचा भाग जो आहे तर तो अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा हा मोर स्वतः ड्रॉइंग करायचा आहे आणि तुम्हीसुद्धा बनवायचा आहे. कसल्याही ट्रेसिंग पेपरची वाट बघत बसायची नाही किंवा झेरॉक्स मारायला इकडे तिकडे पळापळी करायची नाही, कारण वेळ आपल्याला आता खूपच कमी राहिला आहे. गौरी गणपती जवळ आलेत आणि मला तुमच्याशी भरपूर सारे डिझाईन्स शेअर करायचे आहेत. तर इथं बघा, आता सगळं गुलाबी कलर, डार्क गुलाबी कलरनं मी फूल भरून घेते. तुम्हाला वेगळा कलर द्यायचा असेल तर देऊ शकता, दोन कलरचं शेडिंग देऊ शकताय तुम्ही इथं. आता त्याच्यानंतर बघा, आपले जे मोराचे पीस असतात त्याच्यामध्ये अगोदर आता ब्लॅक कलरनं आउटलाईन आउटलाईन करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी डार्क ब्ल्यू कलरनं आउटलाईन करून घेते. बघा, जशा आपण पाकळ्या काढलेल्या आहेत तशाच पाकळ्यानुसार मी इथं आउटलाईन करून घेते आणि हे सगळ्या मध्ये अशाच प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता मी अगोदर एकच पाकळी तयार करून म्हणजे एकच पीस जे आहे मोराचं तर ते करून दाखवणार आहे. त्या अगोदर निळं पूर्ण हे बघा इथं भरून घेतलेलं आहे संपूर्ण. एक कलर घेतला की सगळीकडं आपण जिथे जिथं भरायचं आहे तिथं भरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला सोपं जातं. त्यानंतर इथे स्काय ब्ल्यू कलर वापरलेला आहे मी अशा प्रकारे बघा. अशा प्रकारे व्यवस्थित शेडिंग घ्यायचं आहे. जी ज्या वेळेला आपण शेडिंग व्यवस्थित घेतो, जे कोपरे वगैरे असतात ते कोन वगैरे व्यवस्थित भरतो, फिनिशिंग आली पाहिजे आपल्या रांगोळीला वगैरे, फिनिशिंग येते त्यावेळेला दुसऱ्यांना पण आवडते आणि सुंदर दिसतं. बऱ्याच साऱ्या मैत्रिणी बनवायला शिकलेल्या आहेत, बनवत आहेत, तर त्यांचे भरपूर जणांचे मेसेजेस येत आहेत आणि मार्केटिंगसाठी विचारत आहेत. तुम्हाला जर मार्केटिंगसाठी म्हणजे ऑप्शन म्हणजे कळत नसेल किंवा काय कसं करावं काय नाही, तर त्याच्याबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढ्या लवकर मी व्हिडिओ बनवेल. मार्केटिंग कसं करायचं, आपले हे जे रांगोळ्या आहेत त्या सेल कशा करायच्या काय नाही, त्याच्यावरती मी प्रॉपर असा व्हिडिओ बनवून घेऊन येईल लवकरात लवकर. तर त्यासाठी जास्तीत जास्त कमेंट आले पाहिजेत. आणि हे बघा, हा मोर आता एक पाकळी तर तयार होत आलेली आहे. तर स्काय ब्लू झाल्याच्यानंतर मी एकदम फेंट म्हणजे पॅरट ग्रीन म्हणजे पोपटी कलर भरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आंबा कलर भरला आणि नंतर हे बघा लाल कलर भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला शेडिंग व्यवस्थित द्यायचं आहे. यामुळे आपलं मोराचा जो पंख असतो तर खूप सुंदर दिसतोय. तर आता अशाच प्रकारे बाकीच्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या मी फिल फिल करून घेते. आणि व्हिडिओ थोडासा इथं थोडासा फास्ट केला आहे, कारण तुम्हालासुद्धा कंटाळा येऊन जाईल तेच तेच बघण्यासाठी आणि जे मेन आहे तर ते दाखवण्याला राहून जाईल म्हणून. तर मैत्रिणींनो, इथं मी सगळं भरून घेते, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि मी खूप सुंदर सुंदर आणखीन डिझाईन्स तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे तर सबस्क्राईब करावंच लागणार आहे तुम्हाला, कारण माझे व्हिडिओज इतरत्र शोधत बसण्याची गरज नाही तुम्हाला. तर आणि छान असा प्रतिसाद देत आहे, त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद म्हणावंसं वाटतंय मला. तर हे बघा इथं आता पूर्ण आपले जे पंख आहेत तर ते संपूर्ण झालेले आहेत. आता मधला भाग बघा, ब्लॅकच्या नंतर मी इथं डार्क ग्रीन म्हणजेच डार्क हिरवा कलर दोन राऊंड मी इथं घेते. आणि खरं सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, आपल्या रांगोळीसाठी तुम्हाला जर कुणाला हवे असतील पाऊल वगैरे, ह्या सगळ्या कुठल्या महालक्ष्मीचे पाऊल आहेत, सगळे सगळ्या रांगोळी आहेत, तुम्ही बघा एकदा व्हिडिओ. आणि तुम्हाला कोणाला हवे असतील तर ऑर्डर करा प्लीज, कारण आपले रेट जे आहेत तर ते मी खूप कमी ठेवलेले आहेत, कारण तुम्ही सगळे माझी फॅमिली आहात, मला इतका छान सपोर्ट करताय, त्यामुळं मी अतिशय कमी रेट ठेवले. तुम्ही बाकीकडे सगळीकडे चौकशी करा आणि मग माझ्याकडून तुम्ही से विक्री म्हणजे घेऊ शकताय, विकत घेऊ शकताय, काही हरकत नाही. पाऊलजोड तर अतिशय भरपूर सारे पाऊलजोड गेलेले आहेत आपले, कारण खूप रेट कमी ठेवला आहे मी, तर त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. आत्ता सणावाराला, आता गौरी गणपतीला नाही तरी पुढं दसरा आहे, दिवाळी आहे, संक्रांत आहे, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना आहे, कुठल्याही ओकेजनसाठी या रांगोळ्या चालतात, त्यामुळं आत्ताच ऑर्डर करून ठेवा मैत्रिणींनो आणि ऑर्डर मागवून ठेवा. त्याच्यानंतर हे बघा इथं पूर्ण भरून घेतलेला आहे आतला भाग आपला. आणि त्याच्यानंतर इथं मी पिवळ्या कलरने वरचा जो तुरा आहे तर तो कंप्लीट करते. आणि मध्ये बघा डार्क ग्रीन झाल्याच्यानंतर फेंट ग्रीन, लाल कलर, पिवळा कलर आणि त्याच्यानंतर डार्क पिवळा कलर असा भरून घेतलेला आहे. आणि ही जी चोंच आहे तिथं मी लाल कलर भरलेला आहे. आता डोळा बघा कसा काढून घेतला आहे मी.
हे बघा, ब्लॅक कलरने म्हणजे काळ्या कलरने असा आकार दिला आहे डोळ्याला. आणि आता व्हाईट कलरची छोटीशी पट्टीमध्ये टाकून देते. छोटे छोटे डिटेल्स ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला आपल्या रांगोळीला कुठल्याही कामाला खूप छान असं फिनिशिंग येतं. तर मैत्रिणींनो, हा आपला मोर तयार झालेला आहे. आता बाकीचं साईडचं सगळं कट करून घ्यायचं आहे. इथं गळ्याला मी पट्टी देऊन देते, पांढऱ्या कलरची पट्टी असते ती, दोन पट्ट्या दिलेल्या आहेत. आणि हे बाकीचं सगळं रेझिन एक्स्ट्रा राहिलेलं ते कट करून घेणार आहे मी आता. आणि तुम्हाला हा मोर कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवले त्याबद्दल तुम्ही एक लाईक करा, एक कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा डिझाईनसोबत. डिझाईन आवडल्यास खरंच लाईक करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.